हॉटेल राहणे पाटील फॅमिली रेस्टॉरंट. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
कैलास भाऊसाहेब राहिले, सर्व उपस्थित असलेले पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी, प्रथम मी राहणे पाटील मेडिकल स्टोअरचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. खरं म्हणजे या मेडिकल स्टोअरचं उद्घाटन दोन दिवसापूर्वी मला आग्रहाचं निमंत्रण मिळालं आणि माझ्याकडे वेळ होता आणि मला बरं वाटलं की चला त्या निमित्तानं सावरगाव तळवाले काही बोलवीत नाही तर पाहुण्यांनी तरी बोलावलं. तर त्यामुळे आलं, खूप चांगलं झालं की सगळ्यांच्या भेटी सुद्धा झाल्या. खूप चांगल्या पद्धतीनं अशोकनी इथे या कुटुंबाचा सगळा इतिहास सांगितलेला आहे. सुरुवातीचा जो कालखंड होता त्या कालखंडामध्ये शांताराम पाटील राहणे यांनी केलेले कष्ट, हमालीपासून सुरुवात, मार्केटमध्ये हमालीपासून सुरुवात केलेली, परंतु मुलं सुद्धा कर्तृत्वान निघाले. अण्णासाहेब आणि जगदीश म्हणजे तुम्ही तर गौंडी काम सुद्धा केलं, <laughs> गौंडी कामासह म्हणजे कष्टाची लाज बिलकुल बाळगली नाही. आजचे दिवस जे आलेले आहेत ना ते पहिलं या कष्टाला म्हणजे शांताराम पाटील राहणेंच्या आदरणीय आई साहेब इथं आहे, त्यांच्या यांच्या कष्टाचं पहिलं आपण कौतुक केलं पाहिजे, त्यांचे ऋण व्यक्त केले पाहिजे की या कष्टामुळे आजचे चांगले दिवस आलेले आहेत. आणि त्या पद्धतीनं शेती सुद्धा खूप चांगलं सांगितलं तुम्ही की शेती इकडची विकली, तिथे गोल्डन सिटी उभी राहिली काय, बरोबर, पण तिकडे अकरा एकर घेतली आणि आदर्श शेती तिथे असं सांगितलं, आदर्श शेती तयार केली. तेवढ्यावर भागलं नाही तर पुढं हॉटेल व्यवसायामध्ये सुद्धा आताच रणजित यांनी सांगितलं की हॉटेल सुद्धा खूप चांगलं चालतंय. आता मुलाला परत एक मेडिकल काढून दिलेलं आहे. ही धडपड आहे, प्रयत्न आहे. आपण शेतकरी मंडळी आता आतापर्यंत अशी स्थिती होती की शेती म्हणजे बाकी काही कधीच आपल्याला जमलंच नाही, उद्योग व्यवसायात कधी जायचंच नाही अशी पद्धत होती. उद्योग व्यवसाय हा असा असतो की ज्याच्यातून तुमची एका जागी शेती आता ही तुम्ही नीट लक्षात घेतलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या याच्यातून खूप प्रगती होत असते. आणि पहिला आणखी एक गुण त्यांचा होता, जरी शॉर्ट असं असलं पण जो स्वतःची जागा बदलतो ना त्याची प्रगती जास्त होते. मायग्रेशन ज्याला म्हणतात, जो जागा बदलून नव्या ठिकाणी जातो तो प्रगती करीत चालतो. आता हे आपले सगळे निर्वासित निर्वासित म्हणतो, सगळे पंजाबी हे आले, आता पहा म्हणजे आपले पोरं त्यांच्या दुकानात गठुडे घेऊन फिरत होते का नाही रे ते. एक गोष्ट त्यांचा फायदेशीर काय, त्यांना टिळा नाही, कुंकू नाही, लग्न नाही, काही नाही, बारसं नाही, काही बाकी भानगड नाही, एक धंदा एक धंदा. आणि ते गठुडे घेऊन गाव बाजाराने फिरायचे, त्यांचे मोठाले शोरूम आणि त्यांच्यात पोरं आपल्या कामाला. ही कशा कशाला परिणाम आहे? तुम्ही ज्यावेळेस दुसरीकडे जाता त्यांची धडपड करताना त्या धडपडीतून प्रगती होत असते आणि यांची धडपड आता इथपर्यंत आहे. चांगलं आहे की पाहुण्यांनी सांगितलं का चार पाच स्टोर व्हावा, पण नाशिकला इकडं पुण्याला इकडं सगळीकडे व्हावं असं म्हणू आपण, काय बिघडत नाही. <laughs> कारण एकदा लाईन बसली ना, एकदा लाईन आपल्याला बसली तर खूप काही करता येतं. आता आपण हॉटेल्स आपण पाहतो, संगमनेरला जे हॉटेल्स आहे त्याच्यामध्ये काल मी पाहिलं ते बाळासाहेब ढोले आपले याचे घारगावचे आंबीचे, अहो नाही नाही म्हणता ते, त्यांनी चेन सुरू झाली त्याची, एक दुसरं तिसरं चौथं ग्रेप्स गार्डन चांगलं चालायला लागलं. म्हटलं तर शेतकरीचे, शेतकरीचाच मुलगा आहे. हा हा सर पहा ना, पण आता बदल करत करत कुठं चालले ते. याला ही एकदा व्यवसायाची चेन जर जमली ना तर खूप मोठं काही करता येतं, ही वस्तुस्थिती असते आणि त्या पद्धतीने आपण पाहतोय. राहणे परिवाराला खूप अभिनंदन त्यांचं करतो आतापर्यंतच्या त्यांच्या कर्तृत्वाकरता. नवीन व्यवसाय सुरू करत असताना सुद्धा सावरगाव तळा सुरू करत असताना अभ्यास केला असेल, कारण लक्षात आले त्यांना ते बरोबर पाहतात कसं कुठं टाकायचं. <laughs> आणि पाहुणे रावळे इथं आहे, त्यामुळे काही अडचण नाही. <laughs> त्यामुळं खूप यशस्वी रीतीनं निश्चितपणे चालते. हे खरं आहे की सावरगाव तळा थोडंसं मी किती वर्षांनी आलो हे मलाच आठवत नाही, हा <laughs> परंतु मी बी असं समजत होतो की काय नाही, आपण महाराष्ट्र पाहा, सगळे माहिती तुम्ही महाराष्ट्र पहा, आम्ही तालुका सांभाळतो, मतदारसंघ सांभाळतो. त्यामुळे मी बसलो महाराष्ट्र पाहत, सावरगाव तळला यायचंच राहून गेलो. सभा मोठ्या झाल्या, सभा फार सुंदर झाल्या, मोठ्या झाल्या सांगत होते, त्यामुळे मी खुश होतो, काय नाही सावरगाव तळ बरोबर आहे. झालं आता ते सगळीकडेच झालं, त्याच्या काय त्याच्या बाबतीत काय मी बोलत नाही, परंतु खूप कष्टानं खूप मेहनतीनं उभं राहिलेलं गाव असं उदाहरण सावरगाव तळचं करावं लागणार. खरं सांगतो, मला आठवतं की पहिल्या सुरुवातीला काहीच पाण्याचा वावर नव्हता आणि दूध धंदा करत असायचे, दुधाचा व्यवसाय करायचा, तर त्याच्याकरता चारा हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. त्याच्यामध्ये भूस आणायचं आणि ते भूस भुसात आणि मग बाकी बाकीचं खाद्य आणून बाहेरचं पशुखाद्य देऊन त्याच्या पद्धतीने गाया पोसण्याचं काम. मला एक लक्षात येतं की माझा जो जोरव्याला गहू होता, एकदा मशीन आलं आणि मी म्हटलं अरे मशीन लावून टाकू, म्हणजे झटक्यात एका झटक्यात पाच सहा एकर तर मोकळं होतं लगेच. तर <laughs> भाऊसाहेब म्हणजे माझ्या वडिलांना आणि मला सांगितलं, ए अरे ते ते मशीन बिशीन नाही लावायचं, ते लहान भाऊला लागेल बरं का ते भूस. <laughs> म्हणजे लहान भाऊ फापाळ्याला भूस लागल, मशीन काय लावायचं नाही. म्हणजे पहा, ते एकमेकाची काळजी घेण्याची पद्धत होती. परंतु किती कष्ट, किती मेहनत, याला काही सीमा नाही तुमच्या. आणि त्या त्या सगळ्या याच्यामध्ये कायम भूस वाहनं, त्या मोटरसायकली तुमच्या, त्या किटल्या, ती पळापळ, दिवस आणि रात्र पळापळ, हे खूप कष्टानं सगळं उभं केलं, हे बिलकुल नाकारता येणार नाही. हा, नंतर पाण्याचं नंतर झालं.
नाही नाही, पाटाचं पाणी नदीला जातं, मग नदीतून.
<laughs> हे बघ, मी आता ते काही जास्त बोलायचं का नाही हा विषय, तसं तर अशोक बोलला बी. माझं माझं आता ते तर इथून तर काय आणणं शक्य नव्हतं, पाट तसा निघणं शक्य नव्हतं, परंतु ते पाणी आपण आणलं ते सोपं नव्हतं हे तुम्हाला सांगतो.
म्हणणं असं आहे, मोटर बंद पडत पडत नाही.